नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपलं तीस दिवस तीस मंदिर या सिरीजमध्ये. आज आपण घेणार आहोत राजराजेश्वरी महादेवांचं मंदिर. तर चला, तुम्हाला देतो, ब्लॉग कंटिन्यू करा.
हे आहे श्री राजराजेश्वरी महादेव, बारा फुटी नर्मदेश्वर महादेव. या ऐतिहासिक आणि दिव्य शिवलिंगचा मागचा इतिहास असा की महामंडलेश्वर श्री श्री एक हजार आठ परमपूज्य माता श्री कनकेश्वरी देवीजी मंदिराची मूर्तीपूजेच्या आधी येथे आले, तेव्हा या ठिकाणी एक छोटंसं मंदिर होतं. त्याच्यात छोटी शिवलिंग स्थापित होती. आज पण छोटी शिवलिंग मोठ्या शिवलिंग सोबत स्थापित आहे. पूज्य महा जेव्हा येथे आले, दर्शनानंतर पूज्य महाला अनुभूती झाली की शिवलिंग स्वयंभू आहे. या शिवलिंगचं वर्णन स्कंदपुराणमध्ये आहे असा विश्वास दाखवला. त्याच वेळेस पूज्य महाने शिवलिंगचं नाव श्री राजराजेश्वरी महादेव सूचित केलं आणि या स्थानावर एक मोठं मंदिर बनवण्याची इच्छा दाखवली. गुरुदेवांची इच्छा संकल्प मानून या नवीन मंदिराचे निर्माण झाले आहे. मांचा असाही विश्वास आहे की या बारा फुटी नर्मदेश्वरमध्ये बारा ज्योतिर्लिंग वसलेले आहे. हे नर्मदेश्वर मागील सोळा वर्षापासून पूज्य मांच्या आश्रमात होते. मांच्या आशीर्वादाने हे शिवलिंग नाशिककरांना प्राप्त झाले, ज्याचा लाभ सर्वांना होत आहे.